नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर सोनार, Ajay Biotech या कंपनीचा प्रतिनिधी. आपण एकोणावीस तारखेला डेमो दिला होता कांदा या पिकावरती.
हं.
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानदेव दाखू मराठे, चो चोपडा चोपडा सुंदरगडी.
अच्छा, तुम्ही राहता कुठे? तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही पाहा.
पाठ नाही का?
हां.
ठीक आहे. तर आपण यांना एकोणावीस तारखेला बायोफायटर म्हणून कीटकनाशक दिलं होतं कांदा या पिकावरती. तर यांच्या शेतामध्ये भरपूर हुमणी अळीचा प्रादुर्भाव होता.
ओमनीचा प अटॅक होता.
तर काय वाटतं काका, तुम्ही हे आपण डेमो दिल्यानंतर एवढ्या क्षेत्रामध्ये काय तुम्हाला परिणाम वाटतोय त्याचा?
आपण जिथे डेमो दिलेला आहे त्या त्या ठिकाणी नव्वद टक्का रिझल्ट आहे. आता एकही कांद्याला अटॅक नाही आहे ओमनीचा. आणि बाकीच्या ठिकाणी कुत्रे कोरत आहेत, त्या ठिकाणी ओमनीचा प्रकार आहे अजून. जिथे आपण डेमो दिलेला आहे त्या ठिकाणी नव्वद टक्का ओमनी कमी झालेली आहे.
अच्छा, अजून तुम्ही काय इतर म्हणजे काय अजून बदल बघितला स्प्रे मारल्यानंतर अजून?
स्प्रे मारल्यानंतर कांद्याची वाढ चांगली झाली, हिरवगार दिसत आहे.
अच्छा, आणि हुमणी आळी, जे शेतकरी हुमणी आळीबद्दल त्रस्त झालेत तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना सांगतो की हा डेमो किंवा हा ही फवारणी द्या बायोफायटरची, नव्वद टक्का रिझल्ट भेटेल.
हं? तर तुम्हाला समाधानकारक रिझल्ट भेटला आहे का?
हो, मला एकदम समाधानकारक रिझल्ट भेटला आहे.
आणि आपण किती समजा चार आठ दिवस नाही सहा दिवस होत आहेत, सहा ते सात दिवस होत आहेत फक्त, आणि त्यांना नव्वद टक्के रिझल्ट भेटला आहे.
हो. हो. हो.
आणि आपण फक्त एका पंपाचा स्प्रे केला होता, बरोबर?
एक एका पंपाचा डेमो दिला होता.
ओके, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.